मित्रांनो, Kokancha Vaibhav मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आमचा पोस्ता आहे, म्हणजे जे पाडव्याच्या पालखीचा पोस्ता झाल्यानंतर आमच्याकडे एकत्र जेवण करण्याची पद्धत आहे. अं, कोकणामध्ये असंच काही चालू असतं. अं, पालखी झाल्यानंतर आम्ही सलग गावातील सर्व मंडळी एकत्र जेवतो, त्याला पोस्त बोलतात. चला मित्रांनो, बघू शकता वडे काढण्याचं काम चालू आहे. आमच्या पोस्ताला वडे आहेत.
ही काढ ना, ही पण खाली आहे.
इकडे बघू शकता पीठ थापण्याचं काम चालू आहे इकडं. हाय हाय ह्याच्यात.
नको देव बरा देव बरा.
मग
बोला काय पाडव्याचा पोस्त आहे ना?
पाडव्याचा. ही झाली पोली तयार, वडा. ती गेली तळणाला. इकडे थंड दे, याला इकडे थंड होऊ दे पहिल्यांदा. पोस्त आहे, पोस्तासाठी आम्ही वडे बनवायचं ठरवले. आणि बघू शकता गावातील सर्व मंडळी आणि महिला मंडळ सर्व पोस्ता बनवत आहेत. आणि इकडे आहे ना वडे सोडण्याचं काम आणि तळण्याचं काम चालू आहे. चला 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 चला. बघू शकता पाठी चिकन बारीक करण्याचं काम चालू आहे इकडे. हे आमचं आहे ना चाळीस किलो चिकन. इकडे बघू शकता राईस पूर्ण शिजलेला आहे. इकडे राईस आहे, राईस आहे, सुका चिकन, तेल टाकलं इथे, लसूण, कांदा, लसूण कांदा चांगले उकळी आले. आणि कुक आहे भावेश. इकडे चिकन सुका चालू आहे आणि इकडे वडे चालू आहेत. खडा मसाला टाकून झालाय.
गोडा मसाला, कांदा खोबऱ्याचं वाटण सुका. आता फोड त्याला. तिखट मसाला, हळद आणि काय टाकलं, खडा मसाला, लाल तिखट. झाकण मारून ठेवलं आहे. आता तेल थोडासा कडण्यासाठी मसाला चांगला कडला पाहिजे. पाठीमागे बघू शकता जोरात एकदम चिकन वडे बनवायचे इकडे काम चालू आहे. मी सुद्धा मदत करतो. काय नाही केलं, पण वडा नाही केलास.
नीता वडा केलं ना त्यानं किती वडे केलं ना तर मी तर भोकाचा केलं. हो, त्यानं भोकाचा केलं.
जबरदस्त हीट लागते. मित्रांनो बघू शकता चिकन टाकायला सुरुवात झाली आणि ग्रेव्ही आता कडलेली आहे. आणि आपला जो चाळीस किलो चिकन आहे, तिकडे चिकन टाकतायत, तिकडे वडे तळतात, खूप काय काय चालू आहे इकडे. शेवटचं वडा करण्याचं काम संपलेलं आहे. बघू शकता ह्याच्यामध्ये पीठ होते, ह्याच्यामध्ये पीठ होतं, तिकडे पीठ होतं, सर्व संपलंय. आणि इकडे शेवट सुका चालू आहे. आणि इकडे चिकन रस्सा तरी सुरुवात चालू आहे. लसूण कढीपत्त्याची फोडणी चालू झाली. हे बघा चिकन सुकाचे काम चालू आहे इकडे चिकन सुकाचं. आणि बघू शकता किती धावपळ झाली गावाल्यांची. गणेश कुठे चाललास? कुठं?
सामान मंदिरात
कशाला? कुठं?
पत्तला
फायनल आम्ही चव्हाट्यावरती आलो, जिथं आमचा पोस्त चालू आहे. आणि इकडे सर्व मंडळी जेवायला बसले. रियान, शिवयान वगैरे जेवायला बसलाय. तो खातोय. हा
हो, गावात आलं, गावात नाही येत.
हा
थोडं टायमाला लाव, थोडं टायमाला लाव मग.
तो जेवताना फोन रस्त्यावरती छोटी मुले खूप आवडीने येत असतात. पोस्ताला या वडे चिकन खायला.
चला
पोचाला काय काय खाल्लास?
चिकन वाली भात नाही खाल्ला.
चिकन वडा. दादा तू
चिकन वडा आणि भात.
आणि तू, तुला आवडला?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.